हेलो फ्रेंड, हमारा इधर स्टॉल लगने वाला है.
तर हे बघा, हे इतकं सुंदर जे तुम्हाला दृश्य दिसतंय हे अगदी आमच्या घरापासून जवळच आहे. म्हणजे मी जिथे राहते त्याच्या जवळच आता हे सगळं असं सुरू झालेलं आहे. हा आहे उपवन तलाव. तर आमच्या इथे हे संस्कृती आर्ट फेस्टिवल झालेलं होतं आणि गेले आठ नऊ वर्ष आम्ही ह्या एरियात राहतो आहे. तर आम्ही दरवर्षी हा उपवन फेस्टिवल बघतो आणि म्हणतो की आपणही करायला पाहिजे, आपणही करायला पाहिजे, पण इतके वर्ष कधी हिंमत झाली नाही. पण ह्या वर्षी म्हटलं नक्की करूया आणि आम्ही इथे स्टॉल घेतला आणि त्या स्टॉलचंच सगळं इथे डिस्कशन आम्ही करत होतो, कारण स्टॉल आम्हाला भेटला होता आणि इथे रात्रीचे साडे अकरा वाजलेले होते. ज्या दिवशी आम्हाला स्टॉल भेटला त्या दिवशी इतके खुश होतो आम्ही स्टॉल भेटल्यावर. ते असतं ना, इतके दिवस आपण काहीतरी करू बघतो आणि मोस्टली म्हणजे तिथे आपण हाऊसवाईफ असतो, आपण वर्किंग नसतो, आपल्याला काहीतरी करून दाखवायचं असतं ना, तर आपण करतोय. तर या छोट्या छोट्या गोष्टीतूनही खूप मोठा आनंद भेटतो. तर असं आमचं तो रात्री स्टॉल भेटला आणि अगदी सकाळी मुलांना शाळेत सोडून परत आम्ही स्टॉलवर आलो की काय कसं आहे जरा परत एकदा बघून येऊ. असं करत करत सगळी तयारी सुरू झाली आणि संध्याकाळी आमच्या शेकड्याही आल्या. स्टॉलचं सगळं सेटअप झालं. इकडे बघा आपला खानदेश कट्ट्याचा लोगोही लागलेला होता आणि इथे आम्ही सगळी तयारी करत होतो. हा स्टॉलचा पहिला दिवस होता. सगळे आजूबाजूची तयारी चालली होती. मी म्हटलं थोडं थोडं आपण क्लिप्स शूट करून घेऊ. आणि आमचे हे सगळ्या रेसिपीज होत्या, चिकन बिर्याणी, मूग दाल पकोडा, चिकन खिमा पाव, व्हेज खिमा पाव, साबुदाणा वडा. आणि घरी असं बरंच सामान आमचं केटरिंगचं येतच होतं. घरामध्ये तर पूर्ण पसारा होता. आता यापुढची क्लिप तुम्ही बघा. कांदे टोमॅटो कट करण्यापासून म्हणजे आम्ही कुठलंच कामाला ठेवलेलं नव्हतं. फक्त एक मावशी होत्या, त्या आम्ही कामाला ठेवलेल्या होत्या आणि बाकी सगळी मेहनत म्हणजे जीवतोड मेहनत आम्ही पाचही जणी करत होतो. पाचींची मेहनत होती. हे बघा, इथे छोटा गॅस लावला होता, नुकतेच डोनट्स तळून मी ठेवलेले होते आणि डोनट्स सगळ्यांची पसंती लहान मुलांची इतकी भेटली आहे डोनट्सला, तुम्हाला काय सांगू. असे एक नंबर डोनट्स. प्रत्येकजण स्वतःचं काही ना काही काम करत होतं. आपण म्हणतो ना स्टॉल लावणं किंवा हे खूप सोपी गोष्ट नाही आहे. आता जेव्हा मी आम्ही जेव्हा लावला किंवा मी आता जेव्हा लावला तेव्हा मला कळतं आहे की किती त्याच्या मागे मेहनत असते. तुम्ही बघा माझं घर कसं झालेलं होतं आणि आमचं पाच इंचीही घरं म्हणजे प्रत्येकाच्या घरात काही ना काही बनत होतं. त्याच्यामुळे हा सगळा पसारा असाच होता प्रत्येकाच्या घरामध्ये. प्रत्येकाच्या हातात काही ना काही काम प्रत्येकीने घेतलेलं होतं आणि जीवतोड मेहनत होती. म्हणजे जे स्टॉलवर अगदी आपण असतो अगदी मस्तपैकी तयारी करून, पण त्याच्या मागे घेतलेली ही जी मेहनत असते ही खूप महत्त्वाची असते. आणि मग आला स्टॉलचा पहिला दिवस आणि पहिल्या दिवशी आम्ही सगळ्यांनी पिंक ड्रेस घातलेले होते आणि इकडे कीर्ती मस्तपैकी भजी तळत होती आणि छान आमचे मेनू होते आणि सगळा रिस्पॉन्स इतका छान होता, मी तुम्हाला सांगते, खूप सुंदर. त्याच्यानंतर हा सेकंड डे होता. सेकंड डेला आम्ही सगळ्यांनी ब्ल्यू घातलं होतं, ज्याच्या ज्याच्याकडे जे होतं ते ब्ल्यू घातलेलं होतं. आणि मी इथे कंटिन्युअस म्हणजे पावच शेकत होते. खिमा पाव सगळ्यांना इतका आवडलेला होता सेकंड डे. तर आमचं फोर्थ चारही दिवस खिमा पाव कॉन्स्टंट होता.
आणि खूप गमती जमती आणि एकदम म्हणजे भन्नाट एक्सपिरियन्स जो म्हणतो ना तो आम्हाला आला आहे. खरंच खूपच भारी. म्हणजे अक्षरशः करमत नाही आहे आता उपवन फेस्टिवल गेला आहे तर आता करमत नाही आहे. आम्ही अजूनही आठ दिवस त्याच झोनमध्ये होतो, कारण एकतर आपण मेहनत केलेली असते आणि त्या मेहनतीचं जेव्हा फळही आपल्याला खूप चांगलं भेटतं तर तो अजून एक वेगळा आनंद असतो. आणि असे करत करत आमचे दोन दिवस गेले होते. नंतर थर्ड डे आला होता. थर्ड डेला आम्ही सगळ्यांनी असे सेम टी शर्ट्स घातले होते. आणि इकडे आमची एक मैत्रीण जीवाभावाची की जी आमचं कॅश काउंटर सांभाळत होती आणि बाप रे भन्नाट एक्सपिरियन्स होता. आता हे सगळे व्हिडिओ मला तुमच्यापर्यंत खरंच शेअर करायचे होते लवकर लवकर, पण मी तुम्हाला दाखवलं ना घराची परिस्थिती आणि हे सगळं. अतिशय अतिशय मेहनत आणि त्याच्या मागे हे शूट करायला आणि त्याला मला अजिबात टाईम नाही. पण माझ्या सगळ्या मैत्रिणींनी कोणी कोणी ज्यांनी हे व्हिडिओ शूट करून मला दिले त्यांना खरंच मी खूप खूप धन्यवाद म्हणेल. आणि अशा लागोपाठ सतत ऑर्डर्स चालू होत्या. आता हे तर नुकतंच काउंटर सुरू झालेलं होतं, पण खूपच भन्नाट. आणि आता आला शेवटचा दिवस. शेवटच्या दिवशी होती संक्रांती आणि आम्ही सगळ्यांनी ब्लॅक घातलं होतं आणि फूडी फ्रेंड्स आमच्या स्टॉलचं नाव होतं. खरंच एकच नंबर एक्सपिरियन्स. म्हणजे पाचींचं इतकं जबरदस्त बॉन्डिंग आणि ट्युनिंग झालं होतं. आता थोडंफार इकडे तिकडे कुठेतरी मतभेद होतात, म्हणजे अगदी मायनर, पण ते आपल्या मैत्रिणी आपण समजून घेतो. तर असा हा आमचा food stall.
How was the experience? चार दिवसाचा उपवन फेस्टिवल आम्ही सगळ्यांनी खूप एन्जॉय केलं. डे वन पासून इतका भारी एक्सपिरियन्स होता आणि वाटलं नव्हतं की इतकी छान मजा येईल, पण ॲट the end एकदम आम्ही फुलफिल, एकदम समाधानी आहोत. आणि आता उपवन फेस्टिवल संपलाय आणि आम्ही खूप मिस करणार आहे आमच्या स्टॉलला आणि फेस्टिवलला. चला मग भेटू परत एका नवीन व्हिडिओ सोबत, तोपर्यंत बाय बाय.